संदर्भात आम्ही सगळी मंडळी आले. खरं तर मी शाळेच्या व्यवस्थापन समिती आणि आपल्या जोशी मिस यांचं देखील धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. आपल्या सगळ्या या तरुण वर्ग, युवक वर्गाशी जे बोलण्याचं थोडंसं आमचं ध्येय होतं ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही संधी उपलब्ध केली, त्याबद्दल खरं तर शाळेचं सुद्धा मनापासूनचा आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण बसले पण तुम्ही प्रचंड ताणात असता असं दिसतंय मला. की ताण घेऊन काय पेपर लिहिता येत नाही. कोणतीही गोष्ट तुम्ही जेवढी फ्री माइंडनी कराल तेवढी ती चांगली होती, कोणतीही गोष्ट असो. कारण राजू असतील, आम्ही असेल, आरिफभाई असतील, ही सगळीच मंडळी, वागदरे सर आहेत, हे सगळे या शाळेतूनच शिकले, या शाळेतूनच मोठे झाले. अर्थात आमच्या वेळेस एवढी कॉम्पिटिशन नव्हती, पण तुमच्या वेळेस प्रचंड कॉम्पिटिशन आहे. मला माहिती आहे ताण भरपूर असतोय तुमच्यावर, कारण आम्ही आमच्या मुलांना पण म्हणत असतोय अभ्यास करा, पण अभ्यासाबरोबर खरं तर आज तुम्हाला लेक्चर द्यायचा विषयच नाही, परंतु तरी सुद्धा विनंती तुम्हाला सगळ्यांना एवढीच आहे की ज्या छत्रपतींच्या तालुक्यात आपण जन्म घेतला, ज्यांनी ज्या तालुक्यात जन्म घेतला त्यांनी प्रचंड ताण असताना सुद्धा एकदम चांगलं काम केलं. ते का, तर तुमची त्यांची मानसिक स्थिती जी आहे ती भक्कम होती. तुमची मानसिक स्थिती भक्कम असल्यावर सहजपणे कोणत्याही गोष्टीत यश मिळवता येतं. मला वाटतं हे छत्रपतींचा आदर्श घेऊन जर आपण केलं, मग कोणती परीक्षा असेल, अजून पुढचा अभ्यासक्रम असेल, आज पहिली वेळ दहावीची परीक्षा म्हणजे एक संधी, आणि एक संधी कमी जास्त झाल्याने काही फरक पडत नाही, आयुष्य भरपूर मोठं आहे. म्हणून विनंती तुम्हाला हीच आहे की परीक्षा पेपर देत असताना तुम्ही मोकळेपणाने फ्री माइंडनी पेपर द्या, जे येतंय ते योग्य पद्धतीने लिहा आणि योग्य पद्धतीने त्याचं उत्तर जर लिहिलं तर मार्क तुम्हाला मिळणारच आहे. मार्कावरच सगळं असते असंही नाही, परंतु आता मात्र तुम्हाला मार्क पाडणं गरजेचं आहे. मी तुम्हाला या दहावीच्या परीक्षेसाठी मनापासूनच्या शुभेच्छा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने मी देतो. आणि इथून पुढे तुमचं जे आयुष्य आहे, नवीन तुम्ही आयुष्यामध्ये पदार्पण, आता दहावीपर्यंत ठीक होतं की आपले सगळे मित्रपरिवार आपण एकदम आनंदी आणि स्वच्छंदी होतो. इथून पुढे मात्र तुम्ही या वेगवेगळ्या फॅकल्टीला जाल, तुमचं मित्रपरिवार वेगवेगळ्या ठिकाणी जाईल आणि मग त्यावेळेस मात्र दहावीची उणीव निश्चित स्वरूपात जाणवते. कारण आम्ही सगळे, बरोबर ना राजू, तर आपण आजही शाळेतले दहावीचे दिवस आम्ही सगळेजण आठवतो, तुम्ही आठवाल. अर्थात तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना तुमचं भावी आयुष्य उज्ज्वल आणि यशदायी हो ही सदिच्छा व्यक्त करतो. कोणताही ताणतणाव न घेता आपण जर निश्चित स्वरूपात पेपर दिला तर चांगले मार्क पडल्याशिवाय राहणार नाही. ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो की कोणताही विषय असो, तुम्ही ताणतणाव न घेता तुम्हाला जे येते ते योग्य पद्धतीने मांडा, तुम्हाला निश्चित स्वरूपात यश मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.